नाथ महाराज म्हणतात, म्हणे मी ब्राह्मण ऋग्वेदी, मी ब्राह्मण आहे आणि शिवाय ऋग्वेदी ब्राह्मण आहे. स्वामी म्हणतात, बर, कोण तुझा ग्राम आलाशी कोठून, कोण कोण तुझा परिवार, तुझं गाव कोणतं आहे, तू कुठून आला आणि तुझा परिवार कोण कोण आहे? नाथ महाराजांनी सांगितलं, मुळीचा मी एका लागलो शे मुळी, आहे वंशावळी आजा आजी. माझं नाव एक आहे, मी मूळ नक्षत्रावर जन्माला आलो आणि जसं जन्माला आलो तसे माझे मायबाप मेले आणि वंशावळ माझी मात्र आजा आणि आजी आहेत. स्वामी म्हणतात, ते कुठे आहेत? नाथानं सांगितलं, दोन्ही अतिवृद्ध आहेत पैठणी, मीही तेथून आलो असे. ते दोघ जण आहेत, मायबाप मेले मूळ नक्षत्रावर जन्माला आल्यामुळं आता ते आजोबा आजी दोघ आहेत आणि ते पैठण गावात आहेत. स्वामी म्हणतात, तू तर चांगला लहान दिसतो आणि गुलगुल गप्पा हाणायला, मायबाप मेले म्हणतो, दोनच आजा आजी आहेत आणि त्याचा जीव तुझ्यात लागला आणि तू त्याला सोडून इथं आला. रडती मरती होतील चुकार, झाला असे निष्ठुर केवितया. का निष्ठुर झाला? नाथ महाराज म्हणतात, मला बोध व्हावा. काय म्हणतात? मला बोध व्हावा, बोध व्हावा. 10 वर्षाचा मुलगा म्हणतोय मला बोध व्हावा. स्वामी म्हणतात, बाळा, बोध होणं काही एका दिवसाचा खेळ हा, एका दिवसात बोध होता येईल, एका दिवसात बोध होता येईल, पण एका दिवसात बोध जमत नाही. कमीत कमी 4 वर्षे वारकरी शिक्षण संस्थेत घालावे लागतात, तेव्हा कुठंतरी थोडं कळतंय. किती कळतंय? किती पुन्हा थोडं. आमची संस्था झाली तर आम्हाला गुरुवारी संदीपान महाराजांनी जेव्हा जाताना निरोप दिला तेव्हा सांगितलं, तुम्ही 4 वर्ष आमच्याजवळ शिकले म्हणजे तुम्ही महाराज नाही झाले, तुम्ही कीर्तनकार नाही झाले, तुम्ही कीर्तन कळण्याचे अधिकारी झाले. तर 2च वर्ष आळंदीत राहतो आणि गावाकडे येऊन शास्त्री होतो यार, त्याच्यापेक्षा मिस्त्री बरा. स्वामी म्हणले, बाळा, एका दिवसात बोध होत नाही, किती दिवस लागतील सांगता येत नाही. आणि बोध होण्याकरिता तुला इथं राहावं लागेल, राहतो. सेवा करावी लागेल, करतो. आणि वय किती? 10-12 वर्षाचं वय. सेवा करतो, राहतो. बर बर बर, ती खोली घे, तिथं राहा आणि मी सांगल ती सेवा कर.
सेवाधारी सांगकामे असावं का न सांगता सेवा करावं? न सांगता सेवा करावं. अहो, गुरुनं शिष्याची सेवा घेऊ नये, पण शिष्यानं केल्याशिवाय. शिष्याची जो नेगे सेवा मानी देवा सारिखी, त्याचा फळे उपदेश. त्याला गुरु म्हणाव, नाही तर पाय दाब, हात दाब, गळा दाब, उगी शिष्याची तळमळ. मग ते प्रमाणे विठोबाची आण नरका जाती. कधीच शिष्यानं नये इच्छू सेवा स्वइच्छा जगाची, अवज्ञा देवाची घडे तिने. समाजानं आपली सेवा करावी अशी इच्छा समाजाकडून करू नये, आणि समाजानं मनानं केली तर करू द्या. याला अभंग आहे तुकाराम महाराजाच्या गाथ्यात, पण तुम्हाला माहिती आहे गाथा पाहून आम्ही मेलो तर काय करावं. प्रत्येक प्रत्येक चरणाला एक एक प्रमाणे सेवा घेऊ नये. स्वामी म्हणले सेवा करावी लागेल, पण मनानं सेवा करावं. पण काही काही लोक सांग का मी सांग पाटला काय करू तो उपट पलाट्या कोणत्याच कामी नाहीत. सेवा किती केली आहे का? आता हा काही विनोदाचा भाग नाही, लक्ष द्या. ज्या जागेवर स्वामी बाहेर देशाला जायचे ना, ती जागा नाथ महाराज हातानं साफ करायचे. कशानं? हातानं. तिथं सडा समार्जन करायची, रांगोळी काढायची. स्वामी म्हणले अरे मी दररोज इथं बाहेर देशाला येतो आणि इथलं ही जागा कोण साफ करतं? एक दिवस आडोसा धरून बघितलं तर नाथ महाराज दिसले. स्वामीला नवल वाटलं. स्वामी पुन्हा घरी गेले. स्वामीला थोडे बेंडके येत होते, बेंडके. आणि ते बेंडके कसं मग माणूस खोकलं ते जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत याचा पट्टा, गिरणीचा पट्टा थांबत. स्वामीला बेंडके यायची आणि नाथाकडं काम, बेंडका आला की एखाद्या पात्रात झेलायचा, फेकून द्यायचा. पहा, बायाला नुसतं ऐकलं तर किसळी आली. आणि तिथं 10 वर्षात नाथ महाराजांना ते काम कसं केलं असल याचं चिंतन बघा. आता पुढं तर फार घाण विषय, पण तुम्हाला किसळ येईल. बेंडका आला, नाथ महाराजांना झेलायचा आणि बाहेर फेकून द्यायचा उकंड्यावर. पण स्वामीने एक दिवस परीक्षाच पाहिली. नाथा जी स्वामी, तू बेंडके कुठं टाकतो? नाथ महाराज म्हणले मी उकंड्यावर फेकतो. मग उकंड्यावर फेकतो तर त्याला चिटकून जीव मरत असतील. नाथ महाराज म्हणले खूप मरतात. मग मलाही पाप लागायले आणि तुला पाप लागायले. म्हणले पाप लागत असतं. म्हणले मग उद्यापासून असं कर, अशा जाग्यावर बेंडका टाक की जिथं काहीच मरू नये. हो म्हणले नाथ महाराज. दुसऱ्या दिवशी आवाज केला, नाथ महाराजांना पात्र घेतलं आणि पात्रात स्वामीचा बेंडका झेलला, बाहेर गेले आणि अशा जागेवर बेंडका टाकला की जिथं काहीच मरत नाही. ती जागा कोणती? गिळूनच टाकला.
काय टाकला? गिळूनच टाकला. तो बेंडका गिळायला काय पंढरपूरचा बताशा होता का खायला? पण गुरुचा बेंडका काय केला? खाऊन घेतला. विचारलं स्वामीनं, नाथा कुठं टाकला बेंडका? नाथ महाराज म्हणले, स्वामी आज तुम्ही काहीच ताण घेऊ नका, बेंडका अशा जागेवर टाकलाय की जिथं काहीच मरणार नाही. स्वामी म्हणले, कुठं टाकला? म्हणले, गिळूनच टाकला. स्वामीचे डोळे भरून आले. स्वामी म्हणले, अरे अरे, हा मुलगा नाही, हा नवे मानवी विवेकाची मूर्ती, हा नवे मानवी विवेकाचे मूर्ती, दया क्षमा शांती वसे अंगी, दया क्षमा शांती वसे अंगी, हा नवे मानवी विवेकाचे मूर्ती. स्वामीच्या लक्षात आलं, अरे मी याला मुलगा समजतो, हा मुलगा नाही, हा विवेकाची मूर्ती आहे, दया शांतीनं पूर्ण भरलेला आहे, अनुतापे पूर्ण बिंबलाशी. नाथ महाराजाची सेवा झाली, नाथाच्या हाताला धरलं, सुलीभंजन पर्वतावर नेलं आणि दत्तात्रय स्वामीचा साक्षात्कार करून दिला. एका जनार्दनी पूर्वपुण्य, नाथ महाराज म्हणतात, पूर्वपुण्य माझी आजी फळा आली, दत्तात्रय पाहिले गुरुकृपी. मग नाथावर अशी गुरुकृपा झाली आणि गुरुकृपा हीच कोणी भागीरथी आहे आणि त्या भागीरथीत मी स्नान केलं, म्हणून गुरुकृपा निर्मळ भागीरथी झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदय प्रगटला. विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
10 मिनिटं शिल्लक आहेत. 10 मिनिटात आताच आपण कीर्तन थांबू. राहिलेला अभंग मोठा आहे. गुरुकृपा निर्मळ भागीरथी, शांती क्षमा यमुना सरस्वती. शांती हीच कोणी यमुना आणि क्षमा हीच कोणी सरस्वती. या नद्यात मी स्नान केलं. आणि संतांनी काय रूपक केलेत बघा, नद्याचे नाव अभंगात घेतले. शांती, क्षमा, यमुना, सरस्वती, भागीरथी हे नाव असे अभंगात घेतले. आपली नावं घेतली का? आपले नाव घेतले. आपल्या माईनं असे नाव ठेवले खताच्या थैल्याचे, सुफला उज्ज्वला, जेणेकरून या दोघी ज्याच्या पदरात पडल्या त्याचं खतच.
यमुना, सरस्वती, भागीरथी कसे नाव आहेत? नाव पण असे नाव आपले. चित्रगंधा, कोणती गंधा? चित्रगंधा. हे नाव अभंगात यमुना सरस. मी असं सांगू लागलो, रागच आला एका माणसाला. एका माणसाला काय आला? रागच आला. आणि तो त्याच्या गुरुकडे गेला. गुरुकडे गेला तर त्याचं नाव जरा खराब होतं. त्याचं नाव होतं बालाजी बाबा ठणठणपाल. त्याचं नाव काय होतं? ठणठण. आणि ठणठणपाल असल्यावर गावात कोणी बी म्हणू लागलं ठणठणपाल ठणठणपाल. ते कटाळलं ना. ते गुरुकडे गेलं. ते गुरुकडे गेल्यावर ते गुरुला म्हणे गुरु, आणि गुरु झाला सांगायला सुरू. ते म्हणे काय? म्हणे नाव बदलावं लागतंय आपलं. म्हणे काय करायचं तो नाव? अरे माय बापानं जे ठेवलं नाव तेच. आता नाव बी बघा ना, दगडू, काय काय बाय ना, धोंडी, हे नाव जसे ठेवले तेच नाव आता आपण कचरू नाही का, हे नाव आपले आता उकंडी, हे नाव आहेत का नाही? उकंडी, कचरू, धोंडी, हे सगळे नाव आपण बापान ठेवले, बदलतोत का? बदलत नाहीत. पण हे ठणठणपाल ऐकच ना. ते म्हणे मो नाव बदलावंच लागतंय. गुरु म्हणले अरे ठेवलेलं नाव बदलू नये, तू एकदा जाय म्हणे चक्कर मार आणि चक्कर मारून ये, मग आपण नावाचं बघू. तर ते गेलं. काय ते गेलं. तर जसं गावात गेलं तसं त्याला काही चित्र दिसले. त्याला काय चित्र दिसले? चित्र त्याला काय असे दिसले बघा. आता पूर्ण मला उदाहरण आठवना वयामानानं, पण जेवढं आठवलं तेवढं सांगतो. हा, त्याला एक बाई दिसली. काय बाई दिसली? आणि ती बाई गौऱ्या वेचू लागली. ती काय बाई गौऱ्या वेचू लागली. ती बाई गौऱ्या वेचू लागली. बाईजवळ गेला, मला बाई तुमचं काय नाव आहे? ती म्हणे लक्ष्मीबाई. ती काय बाई म्हणली? माझं नाव लक्ष्मीबाई. म्हणे नाव लक्ष्मीबाई वेचायली गौऱ्या. ती तिथून उठलं, जरा पुढे गेलं तर एक भिकारी भीक मागू लागला, भाकरवाड. ते त्या भिकाऱ्याजवळ गेलं. ते म्हणे काय नाव आहे तुझं? ते म्हणे धनपाल. काय नाव? त्याला तर झटकात बसला. ते म्हणे नाव धनपाल आणि मागायला भीक. ते तिथून पुढे गेलं आणि दुसऱ्या एटळीत गेलं तर त्या एटाळीतला पाटीलच मेला होता. त्या गलीतला पाटील मेला होता. असे दोन बांबू काय आडवे काय टाकले होते, सुतळ्यान बांधू लागले, गौऱ्या पेटवल्या होत्या, त्याच्यावर गाडगं ठेवलं होतं. ते चप्पी करू लागले. कोणाची?
मेलेल्याची का त्याच्या पोराची? हा हाय तो ध्यानावर तुम्हाला सुधरते जरा जरा. त्या पोराची चप्पी करू लागली आणि हे तिथं आलं. बाया रडू लागल्या, आता मग कसं होईन आणि मला कसं खाता येईल आणि मला जेवण कसं जाईन, तीन तीन भाकरी खाती तरी कसं म्हणती देवाला माहित. त्या बाया रडू लागल्या आणि तिथं आलं. ते म्हणे इथं काय चाललंय? माणूस म्हणला तुला अक्कल आहे का, पाटील गेले ना, तुला माहित नाही का पाटील गेलेले? ते म्हणे पाटलाचं नाव काय? ते म्हणले अमर सिंग. ते काय म्हणे अमर सिंग. ते तिथून उठलं आणि गुरुकडे आलं. म्हणे गुरु, गुरु झाला सुरू. काय झालं ठणठण पाल? ते म्हणे काय नाही झालं. ते गावात फिरलो. म्हणे राजा काय तुला काय तुम्हाला सांग. म्हणे झालं काय सांग. ते म्हणे लक्ष्मी तो गौऱ्यावेची, भीक मागे धनपाल, अमर सिंग तो मर गए, बरा बेचारा ठणठणपाल. अशी आपली नाव. पण अभंगात नाव कसे? शांती क्षमा यमुना सरस्वती, गुरु कृपा निर्मळ भागीरथी, अशी पदे एकत्र जेथे होती, स्वानुभव स्नान ही मुक्त स्थिती. स्वतःचा जो आम्हाला अनुभव आला आणि त्याच अनुभवात आम्ही स्नान केलं आणि तीच आमची मुक्त स्थिती आहे. मग तुमचं स्नान झालं, आता स्नान घातलं झालं, संध्या करण्यासाठी आसनावर बसून संध्या करावी लागती. ते आसन कोणते? तर सद्बुद्धीचे घालून शुद्धासन. आम्ही आमच्या बुद्धीचं आसन घातलं आणि त्या बुद्धीला सद नावाचा उपसर्ग लागला, सद्बुद्धी. तैशी अर्जुना सद्बुद्धी ठेकुटी म्हणू नये, म्हणून ती सद्बुद्धीचं आम्ही आसन केलं आणि त्या सद्बुद्धीवर आम्ही बसलो. सद्बुद्धीचे घालून शुद्धासन, वरी सद्गुरूची दया परिपूर्ण, शमदम विभूती चर्चोनी जाण. शम आणि दम नावाच्या विभूत्या आम्ही आमचे इंद्रिय आवरले, मनाचा निग्रह केला आणि वाचे उच्चारे केशव नारायण. त्यानंतर काय झालं? ते म्हणले मला मुलगा झाला. बोधपुत्र निर्माण झाला. जेव्हा मुलगा व्हावा, काय व्हावा? मुलगा व्हावा, मुलगा व्हावा. ते म्हणतात मला मुलगा झाला. आता बरेच लोक परमार्थात येतात पण पोर होत नाही. एक पोरग 1400 वर्षाचं झालं पण त्याला पोरग झालं. कोण? चांगदेवाला पोरगा झाला नाही. गुरुपुत्र झालो, मुक्ताईनं बोध केला आणि नंतर मुलगा झाला. मुलाचे प्रकार अनेक आहेत. काही औरस पुत्र, काही हे हाडामासाचे पुत्र आणि काही बोध पुत्र.
आणि संत आपल्याला जो बोध देतात तोच कोणी पुत्र. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता माथारी मरून गेली तेव्हा. माझं माझं हीच कोणी ममता ही म्हातारी मरून गेली. भक्ती वैन धावून आली गावा, आता संध्या करू कैसे केशवा. आणि एवढा आता आम्हाला अनुभव आला. सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण, जन नोहे हा अवघा जनार्दन. सर्व लोक आम्हाला जनार्दनाच्या स्वरूपात भासायलेत. ऐसे ऐकता निवते साधूजन, एका जनार्दनी बांधली निज खूण. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदय प्रगटला. 9 वाजून 58 मिनिटं झाली. मारुती बुवानं बरोबर 8 वाजता सुरू केलं. आता माझंही काम आहे बरोबर 10 वाजता थांबवा, नाही तर मग 10:30 जर झाले तर मग मारुती बुवा गठे काढायचा वाण दिसतो. नाही नाही का? भजन्यानं जर टायमावर सुरू केलं तर महाराजांनी बी काय करावं, टायमावर कीर्तन सोडावं. पण हे आता आमचे वेळ जाती निघून आणि सोंग येतंय मागून. 9:30ला त्याला भक्तीचे 11 प्रकार आठवते, मग 1.5 तास काय खेळू लागला का काय देवाला माहिती. आणि मग हे भजने कंटाळतात, मग कंटाळले की म्हणून त्यांनी व्यवस्थित वेळेवर सुरू केलं आणि आपणही वेळेवर सोडणं आपलं काम आहे. म्हणून माझी सेवा संपलेली. जेवढं काही योग्य बोललो ते श्री गुरु नथू महाराज केहाळकर, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेच्या गुरुवर्यांचे. आणि जेवढं काही चुकीचं बोललो माझा उद्धटपणा आहे, मूर्खपणा आहे. झालेली सेवा या ठिकाणी थांबवतो आणि सेवा संपन्न करतो. ज्ञानेश्वर.